हे पहा, हे असा गळा आहे आणि इथं पाहू शकता इथं कमी पडतोय हा काठ, तर इथं आपण थोडासा हा जॉईंट देणार आहे बघा इथं, आणि या साईडला बी इथं जॉईंट देणार आहे. जॉईंट दिलं की हा छान होईल गळा. अशा प्रकारे इथं जॉईंट द्यायचा आहे. हे पहा, हे अशा प्रकारे इथे आपण एवढा जॉईंट दिले. आता हा एक्स्ट्रा कपडा आहे हा कट करून टाकायचा, एवढा जास्त आहे तो. हे पहा, अशा प्रकारे आपण इथं बघा जॉईंट दिला आणि जॉईंट देऊन पहा आपली पट्टी पूर्ण तयार झाली. अशाच प्रकारे या साईडला बी आपल्याला इथं जॉईंट देऊन घ्यायचा आहे, असा जॉईंट देऊन द्यायचा. आणि हे पाहू शकता तुम्ही दोन्ही साईडने आपले जॉईंट देऊन झालेत. आणि आता आपण याचा गळा तयार करू, पानगळा.